Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरातील एकशे दोन वर्षांचा जुना रेल्वे पूल पाडायचा कसा याची चाचपणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात अण्णाभाऊ साठे चौक म्हणजेच भैया चौक ते दमानी नगरकडे जाणारा जुना एकशे दोन वर्षांचा इंग्रजकालीन पूल पाडायचा कसा याबाबत आता रेल्वे प्रशासन तसेच भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विचार करत आहे. पाडकामाबाबत भारत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने प्रस्ताव रेल्वेकडे सादर केला आहे. त्यामुळे गणेशोत्सव, नवरात्र आणि दिवाळी हे सण झाल्यानंतर हा पूल पाडून भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण पस्तीस कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी नव्याने पूल बांधणार आहे. स्फोटके लावून पूल पाडायचा की क्रेनच्या साहाय्याने पाडायचा याबाबत विचारविनिमय सुरू आहे. Solapur रेल्वे स्थानकाकडून दररोज सत्तर रेल्वे गाड्या ये जा करतात. त्यामुळे रेल्वेचा मेगा ब्लॉक घेतल्याशिवाय हा पूल पाडता येणार नाही. शिवाय दमानी नगरकडे जाण्यासाठी पर्यायी मार्ग देखील उपलब्ध नाही. त्यामुळे आता महापालिकेला छत्रपती संभाजी महाराज चौकापासून अवंतीनगरकडे जाणारा रखडलेला चोपन्न मीटर रस्ता तातडीने वाहतुकीसाठी सुरू करावा लागेल, तरच छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून सीएनएक्स हॉस्पिटलपर्यंत पर्यायी मार्ग मिळेल. Solapur विद्यापीठाचा युवा महोत्सव यंदाच्या वर्षी एक ऑक्टोबरपासून वडाळ्याच्या लोकमंगल कॉलेजमध्ये रंगणार. अठरा जिल्ह्यातील तीस तालुक्यातून जाणारी भटक्या समाजाची संवाद यात्रा उद्या सोलापुरात येणार. समितीचे अध्यक्ष भारत जाधव यांची माहिती. शासनाने अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत मराठा समाजाला आरक्षण न दिल्यास एकोणतीस सप्टेंबरपासून Maharashtra तील मराठा बांधव अंतरवाली सराटीमध्ये बेमुदत उपोषण करणार, मनोज जरांगे पाटील यांची घोषणा. राहुल गांधी देशभरात काढणार आता आणखी एक भारत जोडो यात्रा. गणेश उत्सवामध्ये जबरदस्तीने वर्गणी मागू नका, तसेच पर्यावरणाचे प्रदूषण करू नका, सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचे आवाहन.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur.
गिफ्ट वाउचर्स प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
सत्याहत्तर हजार कोटी रुपयांच्या वाढवण बंदराच्या पायाभरणी समारंभासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पालघरमध्ये. एकोणीस ते पंचवीस सप्टेंबर या कालावधीमध्ये परमपूज्य स्वामी गोविंदगिरी महाराज सोलापुरात छत्रपती शिवरायांच्या कथा सांगणार. तांत्रिक कारणामुळे दोन सप्टेंबरपर्यंत ऑनलाईन पासपोर्ट सेवा पोर्टल बंद राहणार. वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर यांना पाच सप्टेंबरपर्यंत अटक न करण्याचा दिल्ली उच्च न्यायालयाचा आदेश. Solapur झेडपीचे नवे सीईओ कुलदीप जंगम यांनी शुक्रवारी सकाळी स्वीकारली सूत्रे. आजपासून तीन दिवस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपच्या दिल्लीत होणार संयुक्त बैठका. Solapur महापालिकेने तीनशे दोन पदांची नोकर भरती केली. यातील दोनशे शहाऐंशी जणांना नियुक्तीपत्रे दिली, मात्र एकशे एकाहत्तर जण झाले रुजू. सामाजिक कार्यकर्ते अनिल वडपल्लीवार यांनी लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी नागपूर खंडपीठात दाखल केली जनहित याचिका. राष्ट्रवादीशी आपलं आयुष्यभर पटलं नाही, मांडीला मांडी लावून बसलोय पण बाहेर आल्यावर उलट्या होतात, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे वक्तव्य. तर राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील म्हणाले, अजितदादांनी महायुतीतून बाहेर पडावे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
बालरंगभूमी परिषदेच्या वतीने उद्यापासून दोन दिवस सोलापुरात जल्लोष लोककलेचा कार्यक्रम. मुस्लिम विवाह नोंदणी बंधनकारक, आसाममध्ये विधेयक मंजूर. यापुढे जे नवे विवाह होतील ते या कायद्याच्या कक्षेत असतील. नाटकं करू नका, ती गाडी सोडून द्या, आमदार संतोष बांगर यांची आरटीओ अधिकाऱ्याला शिवीगाळ, कॉल रेकॉर्डिंग व्हायरल. माओवादी संघटनेला मोठा हादरा, पस्तीस पेक्षा अधिक गुन्हे व चाळीस लाखांचे बक्षीस असलेल्या माओवाद्यांचा बडा नेता जेरबंद. पुतळा कोसळल्यावर वैभव नाईक पंधरा मिनिटात कसे पोहोचले? छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळण्याच्या घटनेत वैभव नाईकांचा हात, निलेश राणेंचा आरोप.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
काँग्रेसचे देगलूर विधानसभा मतदारसंघातील आमदार जितेश अंतापूरकरांचा राजीनामा, भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. राजकोट किल्ला पुतळा प्रकरणी चेतन पाटील पोलिसांच्या ताब्यात, मध्यरात्री कोल्हापूर पोलिसांची मोठी कारवाई. महिलांना रात्री साडेनऊ नंतर रेस्टॉरंटमध्ये काम करू न देणं हा मूलभूत अधिकारांवर हल्ला, राज्य शासनानं याबाबत मोठा निर्णय घ्यावा, हायकोर्टाचे निर्देश. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नवीन पुतळा उभारण्यासंदर्भात मुख्यमंत्री शिंदेंच्या मूर्तिकारांशी भेटीगाठी सुरू. मुंबईतील आरे कॉलनीत हिट अँड रनची घटना, अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत टू व्हीलरला अडवलं, युवकाचा जागीच मृत्यू.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.